नमस्कार मित्रांनो, माझ्या श्रीसेवा @myMarathi या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कृपया लाईक करा आणि आवडेल तर मित्रांमध्ये शेअर पण करा. अवतीभोवती आपल्या जे काही आपण समाजामध्ये वावरतो, आपल्या घर आहे, आपलं गाव आहे, आपल्या समाज बांधवांच्या कार्यक्रमानिमित्त आपण भेटीगाठी होत असतात आणि बाहेरचे जे काही एकंदरीत परिस्थिती आहे, आता निवडणुकाच आज झाल्या, एक स्थानिक लोकांच्या, रहिवाशांच्या प्रश्नांना मार्ग काढण्यासाठी, त्याच्यावर सोल्युशन मिळवण्यासाठी ह्या विधायक मार्गाने निवडून आलेल्या लोकांकडनं आपण अपेक्षा ठेवत असतो की बाबा आमचं रिडेव्हलपिंगचा प्रस्ताव असो, पुनर्विकास असो झोपडपट्ट्यांचा, काही जीवनावश्यक गोष्टी आहेत, त्यांचे भाव स्थिर व्हायला पाहिजे. आरोग्य आहे, रस्ते आहेत, फ्लायओव्हर ब्रिज आहेत, मुलाबाळांच्या नोकऱ्यांचा प्रश्न आहे, कॉलेजचे प्रवेश आहेत, शाळा कॉलेजमध्ये जे काय प्रचंड फीच जबरदस्ती केली जाते, या सगळ्या गोष्टींना कुठेतरी चालना, वाचा फुटावी, त्याच्यावर काहीतरी ठोस सोल्युशन मिळावं असं जवळच्या स्थानिक नगरसेवक, स्थानिक विधायक, आमदार यांच्याकडनं एक अपेक्षा असते. या सगळ्या गोष्टींना एक विधिमंडळामध्ये मांडून त्याच्यावर काही सोल्युशन, ठोस उपाययोजना व्हावी, शहराचं शहरीकरण जपलं जावं, शहरामध्ये चांगले गार्डन, चांगले मैदानं, हॉस्पिटलची व्यवस्था, ह्या सगळ्या गोष्टी सुसह्य व्हाव्यात मध्यमवर्गीय विशेषतः आणि गरिबांसाठी, लो इन्कम ग्रुप आणि मिडल इन्कम ग्रुपसाठी. या सगळ्या गोष्टी बरोबरच एक आता लग्नसराई चालू आहे आणि लग्नसराई दरम्यान आपल्याला आवर्जून लक्षात येईल की आपल्या संस्कृतीच्या रीतिरिवाजाप्रमाणे सोन्याचे दागिने जे बनवले जातात, ह्या सोन्याचा भाव, चांदीचा भाव हा प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेला आहे, तर गगनाला भिडलेला आहे म्हटलं तर चालेल. 20 वर्षापूर्वी, 20 वर्ष पण नाही, साधारण 2017 2016ला साधारण 7,500 8,000 असा काहीतरी भाव होता एक तोळ्याचा, 10 ग्रॅम सोन्याचा एक तोळ्याचा भाव 7,500 ते 8,000 होता 2015च्या पासून 17पर्यंत. आणि आज 2024 म्हणजे साधारणतः एक 8, 8.5 वर्ष 9 वर्ष झाली असतील. पण आज 10 पटीने म्हणजे 80,000 रुपये तोळा झाला आहे. आणि या बाबतीमध्ये कोणी सरकारी यंत्रणा किंवा कोणी विधायक किंवा आमदार, कोणी खासदार हे कुठल्याही संसदेच्या कुठल्याही सभागृहामध्ये आवाज उठवतील किंवा कुठेतरी हा विषय निघेल आणि ह्याच्यावर काहीतरी नियंत्रण बसलं पाहिजे, याच्यावर काहीतरी कंट्रोल राहिला पाहिजे सरकारचा, कायदेशीर बाबींचा. एवढं प्रमाणामध्ये कसं काय वाढतंय आणि त्याचा कोणीही आवाज उठवत नाही. निवडून आलेल्या जवळच्या स्थानिक विधायकांना आणि जे काही राजकीय नेते आहेत, ज्याच महाराष्ट्राबद्दल तळमळ, महाराष्ट्राबद्दल आस्था आहे त्यांना, अशांना भेटून एक समिती, एक ग्रुप, काय नेमकी वस्तुस्थिती आहे, कायदा काय म्हणतो, ह्याच्यात कुठेतरी नियंत्रण येऊ शकतं का, याची चाचपणी विचारणा झाली पाहिजे, याचा पाठपुरावा झाला की बाई काहीतरी एक निश्चित भाव मर्यादा असायला पाहिजे. ते कांद्याचे भाव, बटाट्यांचे भाव, लसणाचे भाव मध्ये प्रचंड वाढतात. मग ते साठेबाजी करून ठेवणार आणि मग ते साठेबाजी केल्यानंतर मग त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये असं लॉट मोठे आले किंवा काही एक्सपोर्ट करायचं काही राहून गेलं की एक्सपोर्ट कॅन्सल झालं, मग ते पुन्हा सडू नये म्हणून मग काही वेळेला भाव उतरतात, बाकी साठेबाज त्यांचा फायदा करून घेतात. त्या गोष्टीमध्ये जसं काही कंट्रोल नियंत्रणच राहिलं नाही आहे. मूळ शेतकरी आहे त्या मूळ शेतकऱ्यांना त्याचा भाव मिळतच नाही, ते मधलेच लाटून घेतात. अशा पद्धतीने जी काही आपल्याकडे भाजी आणि मंडी बाजारामध्ये जे काही असं चालतं, तशाच पद्धतीने मोठा भेडसावणारा प्रश्न आहे कमी उत्पन्न गट आणि मध्यम उत्पन्न गट सोनं नाण्यासाठी. आता नाही म्हटलं तरी कोणी हौशेने हवे तेवढे काही दागिने घेऊ शकत नाही, पण आपली सांस्कृतिक परंपरा आहे, लग्न सराई येते किंवा लग्न सराईच्या अगोदर मुलाबाळांचे लग्न करण्याच्या आधी काहीतरी बाबा तयारी आपल्याला करायला पाहिजे मुलांसाठी. कमीत कमी मध्यमवर्गीयांना मोठ्या काही हे करू शकत नाही, निदान एक 1.5 तोळा ते 2 तोळ्याचं मंगळसूत्र घालायचं आहे किंवा जास्तीत जास्त 5 तोळे, त्याच्या आतच. तर या मंगळसूत्रांना 80,000 रुपये तोळा म्हटला तर किती पैसे आहेत? 2 तोळ्याचं घ्यायला गेले तरी 1,60,000 प्लस मजुरी का असेल ते.
आणि एवढ्या दागिन्याला, हां, ते आभूषण आहे, स्त्रीचा तो अलंकार आहे, स्त्रीधन आहे, ते ते कोणी जरी मध्यमवर्गीय असो नाही तर गरीब कमी उत्पन्न गट असो, यांना ते करावं लागतं. कारण ते आयुष्यात एकदाच करायचं असतं. ते सौभाग्याचं लेणं आहे, त्याचा आदर आहे, ते करणं गरजेचं आहे. मग काही उलटापलट, कोणी गाठीला थोडं थोडं पैसे जमा केलेले असतात त्याच्या आधारे करतात, कोणी कर्ज काढून करतात, काहींचे उसने घेऊन करतात, पण ते करणं गरजेचं आहे म्हणून करतात. पण प्रचंड एवढा महाग, म्हणजे दिवसागणिक भाव वाढतो, ह्याला कोण कसं नियंत्रण घालत नाही. सरकारचं काही अंकुश आहे की नाही याच्यावर? आपण फक्त हताशपणे बघत राहतो, यार 60,000चे 65,000 झाले, 67,000 झाले, 70 नाही 75,000 झाले, आता तर लास्टला 80,000 झाले होते. मग कुठेतरी 700 रुपये कमी झाले. हो, 80,000चे 700 रुपये कमी झालेत. हे मोठं तीर मारल्यासारखं लोकांना आमिष दाखवलं जातं, पण प्रॅक्टिकल हे खूप खूप असह्य आहे. मध्यमवर्गीयांनी गरिबांनी काय करायचं? कुठेतरी सरकारचा अंकुश असायला पाहिजे त्याच्यावर. आणि ते हे जे काय निवडून दिलेले आपण विधायक असतो, आमदार असतात, त्यांनी हे आवाज नको का उठवायला? काय सिस्टीम काय आहे कळू द्या तर महाराष्ट्रातल्या किंवा आपल्या देशातल्या जनतेला. गोव्याकडे सोनं स्वस्त असतं म्हणतात, दुबईला सोनं स्वस्त असतं म्हणतात, असेल तिकडे काय खाणी असतील आणखीन काय, पण त्याचा जो आंतरराष्ट्रीय व्यवहार होतो, व्यवहारात ज्या काय पातळीवर होतो त्याच्यामध्ये काहीतरी नियंत्रण तर तिकडनं असेल तर मग हे भाव अचानक एवढे वाढत वाढत वाढतच जात आहेत. हे आत्मचिंतन सरकारने करायला पाहिजे, हे विधायकांनी करायला पाहिजे. बा आपण कुठेतरी ह्या मध्यमवर्गाचा हा मोठा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि हे कोणी हौसेने काय फरक नाही पडत, खाणं पिणं आपण कमी करू पण हे दागिने घेण्यासाठी हवे तेवढे इकडनं तिकडे पैसे उलटापलट करू आणि घेऊ, असं कोणी सोस करत नाही. एक मगाशी सांगितल्याप्रमाणे एक सांस्कृतिक चालीरीती, सांस्कृतिक आपलं सौभाग्याचं लेणं, मग ते अंगठ्या बनवणं असो किंवा कानातले बनवणं असो, नथ बनवणं असो, मंगळसूत्र बनवणं असो किंवा एखादी चेन बनवणं असो, ह्या मर्यादित ज्या काही दागिने बनतात, आज उच्च वर्ग, हायर इन्कम ग्रुप, धनदांडगे आहेत, त्यांना काहीच फरक पडत नाही. त्यांना जे कुठेतरी इन्व्हेस्टमेंट करून ठेवायची असते म्हणून ते दागिने अडकवून घ्यायचे, कारण ते व्हॅल्युएशन त्याचं वाढतंच असतं. त्यांना काही फरक नाही पडत, किती वाढू देत ते घेणारच. अमुक अमक्या मुहूर्त शुभ मुहूर्त आहेत त्यांना घेणारच. अर्जुन जाऊन प्रचंड गर्दी.
प्रचंड गर्दी असते. मोठे मोठी दुकानं लाईनीमध्ये काहीतरी प्रमाणामध्ये दुकानं वाढलेली आहेत आणि तेवढी घेणारे घेत आहेत. पैसा आहे, मोठं उत्पन्न गट आहे, त्यांना काहीच फरक पडत नाही, ते घेतात. पण त्याच लेवलला जर मध्यमवर्गीयांना आणि गरिबांना, कमी उत्पन्न गटाला पण त्याच ह्यामध्ये तोलायचं तर किती अन्याय होतो त्यांच्यावर. ह्याला कोण वाचा फुटणार आहे का? सरकारचं काही नियंत्रण राहणार का याच्यावर? म्हणजे त्यांच्या लेवलला मध्यमवर्गीयाला जोखायला बघतात, तोलायला बघतात. त्याचं काही होत, त्याला किती कर्जबाजारी होत, आम्हाला त्याचा फरक नाही. हे भाव एवढे आहे आणि हे द्यावेच लागणार, कोण वाली नाही त्याचा. हा गंभीर प्रश्न आहे, गंभीर प्रश्न. लग्न सराई असो किंवा आणखीन काही यासाठी मध्यमवर्गीयांनी हे दागिने बघा घ्यायचेच नाहीत का? घ्यावे लागतात ना इलाजाने. एक समाजाची चालरीत आहे, एक सांस्कृतिक ते लेणं आहे, सौभाग्याचं लेणं आहे, ते घ्यावे लागणारच, घ्यावे लागतातच. पण याच्यावर काहीतरी नियंत्रण असायला पाहिजे. आमची फार मोठी अपेक्षा आहे आता नवीन निवडून दिलेल्या विधायकांकडनं, आमदारांकडनं, की ते विधानसभेत जातील, ते मंत्री होतील, ते काही आणखीन पदांवर होतील, त्यांनी जरूर जरूर हा प्रश्न मध्यमवर्गीयांचा, गरिबांचा हा प्रश्न मांडावा आणि त्यामध्ये काहीतरी नियमावली, काहीतरी कठोर पावलं उचलावीत, बाबा ह्या त्याचा भाव सोन्याचं नियंत्रित राहावा. एक ह्या 80,000 तोळं आहे ना, त्याच्यात जास्त कमीत कमी कसं करता येईल बाबा 50,000च्या आतमध्ये, आणि तो स्थिर राहायला पाहिजे. बाहेरचे जर उलटापलट झाली, बाहेरचंच काही प्रॉब्लेम झाले तर त्यावेळेला ती गोष्ट समजू शकता, त्यामुळे वाढले. पण ह्याचं काहीतरी मूल्यमापन व्हायला पाहिजे, काहीतरी कारणं ठोस व कशाप्रमाणे वाढतं हे, काय त्याच्यावर डिपेंड आहे, टॅक्सेस किती वाढत आहेत, का दारू काय ना कोणी नाही कितीतरी 100ची 1000 रुपये झाली तरी घेणारे घेणारच, तो वेगळा भाग आहे. त्या आयुष्याची वाट लावणारे ते त्यांचा बघून घेतील ते. सिगारेट असो, गुटखा असो, दारू असो, प्रचंड गर्दी असते, प्रचंड घेणारे असतात, सरसकट सगळे असतात, त्याच्यावर कोणी आक्षेप नाही घेणार, कोणी तुम्हाला जाब नाही विचारणार. ते काय ज्यांची वाट लावायची त्यांना घ्यायची असेल ते घेतील, काही पण करतील. पण हा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. मध्यमवर्गीय, विशेषतः मध्यमवर्गीय आणि कमी उत्पन्न गट, लो इन्कम ग्रुप आणि मिडल इन्कम ग्रुप, आणि काय करावं? 15,000, 20,000, 25,000 पगार, 2-2 3-3 मुली आहेत, मुलींचं लग्न करायची वेळ येते, त्यावेळेला एक स्त्रीधन, एक माहेरचा दागिना असो किंवा प्रत्यक्ष मुलाचं लग्न करताना त्याचं काय मंगळसूत्र आणि सगळं काही घ्यायचं आहे, हे करावंच लागणार. कोणी कोणी आपल्याकडे अनावस्था अपेक्षा करत नाही की 1000 रुपयाची वस्तू आहे ती 10 रुपयात द्या, अशी कोणी अपेक्षा करणार नाही. पण त्यामध्ये काहीतरी भावाचं नियंत्रण असलं पाहिजे. काहीतरी त्यामध्ये आपण सर्वांचा विचार करून, विशेषतः मध्यमवर्गीय आणि यांचा विचार करून त्या भावांबद्दल काहीतरी सरकारी लेवलवर, विधिमंडळात, मंत्रालयामध्ये काहीतरी कायदा नियम झाला पाहिजे की जेणेकरून बाबा हे भाव नियंत्रित कसे राहतील, त्याच्यामध्ये काय पद्धत आणली जाईल की बाबा ह्या पद्धतीने काहीतरी असतं काही वेळेला कमी उत्पन्न गटाला, मध्यम उत्तम गटाला काहीतरी बाबा कन्सेशन आहे आर्थिक निकषावर. बाकीच्या क्षेत्रामध्ये, बाकीच्या ठिकाणी मग शिक्षण असो, मग ते नोकऱ्या असो, तिकडे काही आरक्षण किंवा काही असतात. हे जसं आर्थिक निकषावर असलं पाहिजे तसं ह्या सोन्याच्या बाबतीमध्ये पण जर तसं शक्य असेल तर हा एक पर्याय म्हणून वाटतं मला की आर्थिक निकषावर करणार काही हे द्यायचं, बाबा याचं उत्पन्न गट काय आहे तर ह्याला बाबा हे थोडंसं टॅक्स कमी असेल किंवा आणखीन काय रेट कमी असेल, काहीतरी सोल्युशन याच्यावर तातडीने. आणि अगदी जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे हा. त्याच्यावर कोणी सरकार मायबाप सरकाराने आणि हे निवडून दिलेल्या आमदारांनी कळकळीने तळमळीने आपल्या गरीब जनतेसाठी हा विधिमंडळात मांडावा, कायदा करावा आणि काहीतरी याच्यावर ह्या सोन्याच्या भावावर नियंत्रण आणावं ही अपेक्षा आपली व्यक्त करतो. मुद्दा मागे पुढे झाला असेल पण महत्त्वाचा मुद्दा आहे आणि बहुतांशी लोकांना, सामान्य लोकांना वाटेल काय करायचं, प्रचंड प्रचंड भाव वाढतच चालले आहेत, त्याच्यावर काही सोल्युशनच नाही, कोणी काहीच त्याच्यावर नियंत्रण आणू शकत नाही, कोणी काही आवाजही उठवत नाही. समजण्याच्या पलीकडे आहे. सामान्य माणसाला भेडसावणारे हे प्रश्न कोणाला समजत नाही का, दिसत नाहीत का? चाललंय ना, घेणारे घेतायत ना. अहो, आपले सांस्कृतिक आपली जे आभूषण आहे, ती परंपरा आहे, जे रीतिरिवाज आहे ते करावेच लागणार. त्या जागी पितळेचे दागिने खोटे घालणार का? नाही, तर ते घ्यावेच लागतात. मग घ्यावे लागतात ना, ते घेणं गरजेचं आहे. पण त्याच्यावर काहीतरी मगाशी सांगितल्याप्रमाणे सुव्यवस्था, सुनियोजन, कायदेशीर बाबींचा कशा प्रकारे प्लॅनिंग करून त्याच्यावर काहीतरी नियंत्रण आणता आलं तर कृपया सरकारने आणि नवीन आलेल्या विधायकांना विनंती करतो मध्यमवर्गीयांच्या वतीने की आपण कृपया करून हा काहीतरी विचार करावा आणि ह्या सोन्या आणि चांदीच्या ह्याच्यामध्ये नियंत्रण आणा भावामध्ये, ते सुसह्य होईल सगळ्यांना, मध्यमवर्गीयांना, विशेषतः कमी उत्पन्न गटाला. धन्यवाद. आवडलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. जय महाराष्ट्र.